हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेतच असणार. तर इथे बघा, मग माझं ब्लॉगची सुरुवात करायला कोण आलेलं आहे, तर इथे आलेला आहे duggu. Duggu भयंकर मस्तीखोर आहे. बघा कसा लाडात आलेला आहे. तर म्हटलं चला याचं थोडं लाड करून घेऊया आणि मग आपल्या दैनंदिन कामाची सुरुवात करूया. तर इथे मग मी पोल्समध्ये पाणी टाकायला आलेली आहे. भयंकर गरम होतो आहे आमच्याकडे. म्हटलं आधी पोल्समध्ये पाणी टाकून घेते, थोडंफार थंड वाटेल. तुमच्याकडे असंच गरम होतो आहे का? त्याच्यानंतर तुमच्याकडल्या कुरड्या पापडे वड्या झाल्यात का तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि आज मला सकाळी नाश्त्यासाठी बनवायच्या होत्या इडल्या. तर आधी मी इडली पात्राच्या बेसला पाणी टाकून घेतलेलं आहे, गरम होणार तोपर्यंत. मी इकडे म्हटलं इडली बॅटरमध्ये न मीठ वगैरे टाकून घेते म्हटलं. आणि इडली चे इडली रेसिपीचे व्हिडिओज पण मी बनवलेला होता, पण माझ्या मोबाईलमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे ते अनॅबल टू व्हिडिओ असं दाखवत होतं. तर मी म्हटलं चला जाऊ द्या, जेवढे काही क्लिप्स उरलेले आहेत तर तेच व्हिडिओज आपण अपलोड करून घेऊया. आणि इथे मी इडली बॅटरमध्ये चवीपुरते मीठ टाकत आहे आणि छान अशा हलक्या हाताने मिक्स करून घेत आहे. आज तुमच्याकडे नाश्त्याला काय बनत आहे तर नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला छान असं सपोर्ट करा फ्रेंड्स, कारण मला इतकी काही प्रॅक्टिस नाही आहे, पण मी थोडंफार प्रयत्न करते. तर प्लीज तुम्ही मला नक्की सपोर्ट करा. आणि इथे छान मी इडलीचे पीठ हे इडली साच्यामध्ये स्टीम करायला ठेवून दिलेलं आहे. आता बघूया दहा पंधरा मिनिटांनी कशा छान इडल्या बनतात. तर आता इकडे मी करत आहे सांबाराची तयारी. तर मी आज मसूरच्या डाळीचं सांबार बनवणार आहे. जा सिम्पल असा सांबार बनवणार आहे, जास्त काही टाकणार नाही आहे. आणि इकडे कार्तिकने आणून ठेवलेला होता भाजीपाला, तर मला ते फ्रीजमध्ये पण व्यवस्थित ठेवायचं होतं. तर मी म्हटलं चला आता सा आपल्या इडल्या बनेपर्यंत आपण सगळं भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आता दहा मिनिटांनी इडल्या बघते तर बघा किती छान झालेल्या आहेत, एकदम मस्त झालेल्या होत्या इडल्या फ्रेंड्स, लुसलुसीत अशा आणि खूप टेस्टी पण झालेल्या होत्या फ्रेंड्स. मला तो व्हिडिओ शेअर करायचा होता, पण ते काही कारणास्तव ते क्लिप्स व्हिडिओज मी ॲड करू शकलीच नाही, ते डिलीट झाल्या त्यामुळे. त्यानंतर आता इथे मी करते सांबाराची तयारी. तर सांबाराच्या तयारीसाठी मी घेतलेला आहे टमाटर, मिरची, लसूण आणि कढीपत्ता. अगदी सिम्पल सांबार बनवणार आहे, फार काही टाकणार नाही आहे, कारण माझ्याकडे गाजर, फुलगोबी, वाटाणे वगैरे नसल्यामुळे मग म्हटलं सिम्पलच अशी डाळच बनवते म्हटलं.
आणि मी छान जिरा, मोहरी टाकून, कढीपत्ता टाकून मी सांबाराला फोडणी दिलेली आहे. छान बघा कसं छान सांबार झालेला आहे. तर सांबार सारखं सारखं सांबार येतो आहे, अशी छान डाळ झालेली आहे. बघू शकता छान घट्ट घट्ट अशी डाळ झालेली आहे. पण माझ्या हसबंडला थोडी असं पातळ असं सांबार आवडतो, म्हणून मी परत पाणी ओतून घेतलं त्यामध्ये आणि आता छान उकडी येऊ देते त्याला. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडले तर तुम्ही नक्की मला लाईक करा फ्रेंड्स, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझं हे फर्स्ट टाईम व्हिडिओ बनव व्हिडिओ बनवत आहे मी. आणि इकडे मी आता सांबार टाकून घेतलेला आहे. छान टेस्ट आलेली होती सांबाराची, खूप छान झाला होता फ्रेंड सांबार. आणि आता बघा छान उकडी आलेली आहे. मस्त उकडी आल्यानंतर आता मी छान प्लेट्समध्ये ओतून घेते आणि सगळ्यांना नाश्ता देते आणि मीही नाश्ता करते. तुम्ही पण या नाश्ता करायला मस्त. आणि आता सगळी कामं आवरली, नाश्ता करून घेतला, सगळी कामे आवरली. इकडे देवपूजा करून घेतलेली आहे. आणि आता मला जायचं होतं बँकमध्ये, तर मी बँकमध्ये थोडासाच व्हिडिओ शूट करू शकली, तिथे अलाउड नसल्यामुळे. मग कार्तिकला लागलेली होती भूक, तर त्यांनी म्हटलं की पकोडे खाऊया, तर मग आम्ही गेलो होतो पकोडे खायला. त्यांना न सांगता मी व्हिडिओ त्यांचा शूट केलेला आहे. आणि आता मी निघालेली आहे घरी. तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ, तर तुम्ही नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि